मुंबईसह 29 महानगरपालिकांचा निकाल 16 जानेवारी रोजी जाहीर झाला. यातील मुंबई महानगरपालिकेमध्ये एक प्रभाग अत्यंत महत्त्वाचा होता आणि तो म्हणजे भांडूपचा प्रभाग क्रमांक 114. येथे एका बाजूला युतीचं आणि सत्तेचं बळ होतं, तर दुसऱ्या बाजूला जनसंपर्काच्या आधारावर उभ्या राहिलेल्या एक महिला कार्यकर्त्या होत्या. आज आपण अशा रणरागिणीला भेटणार आहोत ज्यांनी या निवडणुकीमध्ये प्रस्थापित राजकारण्यांना आणि मोठमोठ्या पक्षांच्या गणितांना मोठा धक्का दिलाय. जरी निवडून आल्या नसल्या तरी आज त्यांची चर्चा विजयी उमेदवारांपेक्षाही जास्त आहे, कारण विजयी उमेदवारांपेक्षा जास्त मतं मिळवून आज त्या यशस्वी अपक्ष उमेदवार ठरल्या आहेत. नमस्कार अनिशाजी, तुमचं टाईम महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
माझा पहिला प्रश्न तुम्हाला आहे, राज ठाकरे यांनी हा हुकमी मतदारसंघ स्वतःकडे खेचून न घेण्याची चूक केली असं तुम्हाला वाटतं का?
नाही, माननीय राजसाहेबांनी खूप प्रयत्न केले की हा मतदारसंघ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मिळावा, कारण की त्यांना माहिती होतं की ह्या मतदारसंघात जवळजवळ 2009 पासून ते आतापर्यंत एक चांगल्या प्रकारचं मतदान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला झालेलं आहे. त्यामुळे त्यांनी खूप प्रयत्न केले त्यांच्या परीने, परंतु जे काही उबाठाचे आमदार आहेत, तिथले जे कार्यकर्ते आहेत, तर त्यांना असं वाटत होतं की हा मतदारसंघ त्यांच्याकडे राहावा, कारण की प्रत्येकाला वाटणारच ना की आपल्याकडे असावा आपल्या कार्यकर्त्यांसाठी. त्या पद्धतीने त्यांनी त्यांची खेळी केली की हा मतदार त्यांच्याकडे असावा आणि त्यांचेच खासदार होते, त्यांचेच माजी आमदार होते, त्यांनाही वाटत होतं की हा मतदारसंघ त्यांच्याकडे असावा, त्यांच्या कार्यकर्त्यांना मिळावं आणि त्या पद्धतीने त्यांनी त्यांचा गेम खेळला आणि आमच्या पक्षाने प्रयत्न केले की हा मतदारसंघ आमच्याकडे असावा, परंतु काही गोष्टीमुळे नाही जमलं पक्षाला आमच्या की हा मतदारसंघ आमच्याकडे घेण्यात यावा म्हणून.
राज ठाकरे यांना भांडूपच्या बाबतीत कोणी गंडवलं, मनसे नेत्यांनी की शिवसेनेच्या नेतृत्वाने?
ते गंडवलं असं म्हणणार नाही, साहेब आमचे भावनिक आहेत मुळातच, आणि साहेबांकडे कसं आहे एक वेगळा दृष्टिकोन आहे. त्यांनी प्रत्येक वेळेला एक चांगल्या दृष्टिकोनातूनच राजकारण करण्याचा प्रयत्न केला आणि ते एक भावनिक असल्यामुळे उद्या असं नको व्हायला की आज जी युती झाली आहे, जे दोन घरं एकत्र आले आहेत, तर एका ह्या वॉर्डमुळे तुटायला नको असं नक्कीच त्यांना वाटलं असावं आणि म्हणूनच कदाचित हे झालं असावं.
संजय पाटलांनीच तुम्हाला या निवडणुकीत चालवलं असं राजकीय वर्तुळात म्हटलं जातंय, हे खरं आहे का?
नाही नाही, असं चुकीच्या गोष्टी आहेत, ते कशाला मला चालवतील ना. मुळात त्यांनी मला प्रयत्न केले की तुम्ही सीट मागे घ्यावी, की बाबा आपली युतीमध्ये आपण लढतोय, तर तुम्ही ही सीट मागे घ्यावी. पण माझाच आग्रह होता. माझा आग्रह म्हणजे माझ्या कार्यकर्त्यांनी मला सांगितलं, त्याच्यानंतर काही लोकांनी येऊन मला भेट दिली की ताई जर तुम्ही अपक्ष भरत असाल, निर्णय घेत असाल तर ही सीट मागे घेऊ नका, आम्ही तुमच्यासोबत आहात, कारण की तुमचं कार्य आम्ही बघितलेलं आहे. आणि असं एक माझ्या मनात असं फिलिंग होतं की चला आता हे 7 वर्षांनी इलेक्शन लागले, पुढचं इलेक्शन माहिती नाही, तर आपल्याला एक चांगलं काम करायचं आहे. तर ह्या दृष्टिकोनातून मी ती पावलं उचलली होती. संजय भाऊंनी कधीही मला असं काही चालवलं हा विषयच नाहीये. त्यांनी त्यांची लढत दिली, मी माझी लढत दिली. शेवटी इलेक्शन जिंकायला जे पाहिजे ते त्यांनी केलं आणि मला जे करायचं ते मी केलं.
लोकांची कामं करून काहीच उपयोग नाही. निवडणुका जवळ आल्या की चमकेशगिरी करायची, पैसा ओतायचा, एवढंच करून गप्प बसायचं असं आता वाटतंय का?
बघा, मी 100% नाही, पण एक 30% जो मतदार आहे ना, म्हणजे आता कसं आहे कामावरती बघा, मी जर कामं केली आहेत म्हणून तर आज जनसंपर्क असल्यामुळे मला एवढ्या लोकांनी मतदान केलं ना, म्हणून मी सगळ्यांवरती आरोप नाही हे करू शकत. आज काही मतदार आहेत की बाबा दमदाटीखाली आले असतील, काही पैशाच्या लालसेपोटी मतदान केलं असेल, की काही एक मतदार आहे की जो पक्षालाच मतदान करणार आहे. त्यामुळे असं आपण म्हणू शकत नाही की निवडणुका आल्या की चमकेशगिरी आणि ह्या गोष्टी नाही, पण काही सुज्ञ मतदार आहेत त्यांनी आपल्याला मतदान केलंय आणि काही मतदारांना वाटलं पैसा महत्वाचा आहे तर त्यांनी त्यांना मतदान केलं.
सोमवारी तुम्ही संदीप देशपांडे यांची भेट घेतली. भेटीत नेमकं काय घडलं? तुम्ही मनसेमध्येच राहणार आहात की दुसरा पर्याय निवडणार?
नाही, मी अजूनही कोणताही निर्णय घेतलेला नाही. संदीप देशपांडे जे आहेत माझे सहकारी म्हणून आम्ही एकत्र सभागृहात काम केलेलं आहे, नेते आहेत होते म्हणजे आहेत आमचे. त्यामुळे मी असंच एक त्या साईडला गेलेली, एक काम होतं म्हणून, तर त्यांना विचारलं आहात का ऑफिसला, तर ते बोलले आहे. तर मग त्यांना जस्ट असंच भेटली, त्यांनीही मला विचारलं काय चाललंय, म्हटलं काय नाही सध्या मी पक्ष म्हणून असं काही नाही, पण आज माझं काम जे करायचं ते मी करत राहणार. बघू आता पक्ष काय डिसिजन देतंय मला.
आज अपक्ष म्हणून तुम्ही जी मतं निवडून आणलेली आहेत ती अनेक विजयी उमेदवारांपेक्षा देखील जास्त आहेत. ही एक स्वतंत्र वोट बँक तुम्ही तयार केली आहे. ती वोट बँक कोणाची आहे?
ही स्वतंत्र वोट बँक ही जनतेने तयार केलेली आहे माझ्यासाठी, कारण की त्यांच्या मनात काहीतरी म्हणजे वाटत होतं की मी निवडून यावं आणि खरं तर हा जनतेचा विजय आहे की त्यांनी मला अपक्ष असताना एक काम करणारी व्यक्ती म्हणून किंवा त्यांच्या सहवासात राहणारी व्यक्ती म्हणून त्यांनी मला निवडून दिलं. आणि मी तर म्हणेल माझ्या मतदार ज्यांनी मला मदत केली, म्हणजे नुसतं 114 मधलेच नाही तर अख्ख्या भांडूपमधून मला सपोर्ट मिळाला, त्या मी जनतेचे आभार मानेन. प्रत्येकाने प्रयत्न केले की भांडूप नाही इतरत्र जे लोक राहायला गेलेली ना त्यांनीही फोन करून मला सांगितले, ताई आमच्या ज्या ओळखीचे आहेत त्यांना आम्ही फोन करून सांगतो. म्हणजे प्रत्येकाला असं वाटत असतं की anisha majgaonkar निवडून यावी, त्यांनी एक चांगलं काम करावं आणि एक ती लोकांची काम केलेल्याची पावती मला आज लोकांनी दिली.
एका सामान्य कार्यकर्त्याला आता अपक्ष म्हणून निवडणूक लढवावी हा शेवटचा पर्याय उरलाय का? आणि अपक्ष म्हणून जिंकून येणं हे सोपं नाही असं वाटतंय?
नाही, सोपं तर नाहीच आहे. शेवटी कसं असतं, अपक्ष जेव्हा लढतो ना त्यावेळेला आपल्या स्वबळावर आपण केलेल्या कामांवरती आपण समोर जात असतो. परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन एक पाठबळ जे पक्षाचं लागतं, जे चिन्ह लागतं, ते घराघरात पोहोचलेलं असतं मुळात. आणि अपक्ष लढताना चिन्ह पोहोचलेलं नसतं. anisha majgaonkar लोकांना माहिती होती. मनसे आणि anisha majgaonkar आणि इंजिन हे एक समीकरण लोकांना माहिती होतं. मला असं जाणवलं बऱ्याच ठिकाणी, ताई तुम्ही इंजिनवर नाही लढत आहात? म्हटलं नाही, थोडा असं असं झालंय. तर मग ठीक आहे. म्हणजे लोकांमध्ये एक समीकरण जुळलं गेलं होतं, ते पक्षाचं जुळलं गेलं होतं. आणि तरीसुद्धा लोकांनी मला ते सपोर्ट केला. पण पुढे जाऊन नक्कीच कठीण राहील अपक्ष म्हणून किंवा सामान्य कार्यकर्त्यांनी लढत देणं. कारण की आताचं जे राजकारण बघितलं मी ह्या वेळेचं, खूप अतिशय भयंकर राजकारण होतं. 114 वॉर्डमध्ये तर अतिशय भयंकर राजकारण घडलं गेलं. कारण की सगळ्या त्या समोरच्या पार्टीकडे सगळं काही होतं आणि आपण फक्त एक कामाच्या आणि कार्याच्या जोरावर मी आतापर्यंत उभी राहिली. आणि माझ्या निष्ठा, जे माझ्यासाठी सहकार्य केलं, माझे कार्यकर्ते असतील, माझे जनता असेल, ह्यांच्या जोरावर मी आजपर्यंत हा पल्ला गाठू शकली. पुढे जाऊन माहिती नाही, पण नक्कीच जर आपण प्रामाणिकपणे काम करत राहिलो लोकांमध्ये, तर लोक नक्कीच आपल्याला सपोर्ट करतील असं मला वाटतं.
एक शेवटचा प्रश्न, ठाकरे युतीबद्दल तुम्हाला काय वाटतं?
चांगलं आहे ना, ठाकरे युती आली, युती केली, त्याच्यामुळे एक मराठी माणसांमध्ये एक वेगळं चैतन्य निर्माण झालं. त्यांनी सपोर्ट केला ठाकरे ब्रँडला, ठाकरे युतीला, म्हणूनच आज एवढ्या सीट येऊ शकल्या. भले महाराष्ट्र निर्माण सेनेचं तिथे कमी सीट आले असतील, पण महाराष्ट्र निर्माण सेनेने जिथे जिथे सपोर्ट केला तिथे तिथे सगळ्या सीट आलेल्या आहेत, बऱ्यापैकी सीट आलेल्या आहेत. आणि चांगलंच झालंय ना, काय वाईट झालं नाहीये ना.
तर आपल्यासोबत होत्या anisha majgaonkar. आज निकाल काहीही लागला असला तरी भांडूपच्या राजकारणात पुन्हा एकदा त्यांचं नाव अधोरेखित झालंय. या पुढचा त्यांचा राजकीय प्रवास कसा असणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. कॅमेरा पर्सन संदेश मेनेसह मी संचारी आकेरकर, टाईम महाराष्ट्र, मुंबई.